परिवर्तनवादी भारत विशेष बातमीपत्र. कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौकातील रस्त्याचे डांबरीकरण करण्यात यावे. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी नागरी विकास सेलचे जिल्हाप्रमुख वामदेव भोयर यांच्या नेतृत्वाखाली गुरुनानक शाळा प्रशासन, शहीद मारुती जाधव रिक्षा चालक मालक संघटना आणि विद्यार्थी पालक यांची उल्हासनगर महानगरपालिकेकडे एका निवेदनाद्वारे मागणी. उल्हासनगर शहरातील कॅम्प नंबर चार येथील गुरुनानक शाळेसमोर व शाळेमागे कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक, कुर्ला कॅम्प, उल्हासनगर चार येथील रस्त्याच्या दुर्दशेबाबत ताबडतोब डांबरीकरण करावे अशी मागणी शहीद मारुती जाधव रिक्षाचालक मालक संघटना, कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक, गुरुनानक शाळा प्रशासन व विद्यार्थ्याच्या पालकांची पालकांनी वामदेव भोयर यांच्या नेतृत्वाखाली एक निवेदन देऊन मागणी केली आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाड चौक, कुर्ला कॅम्प, उल्हासनगर चार येथे गुरुनानक शाळा व कनिष्ठ महाविद्यालय आहे. शाळेच्या बाजूला शहीद मारुती जाधव मा चालक मालक संघटनेचे ऑटोरिक्षा स्टँड आहे. त्यामुळे हे ठिकाण अत्यंत वर्दळीचे असते. अशा ठिकाणी महानगरपालिका उल्हासनगर यांनी रस्त्यावर व चौकात जड जाड खडी पसरवून त्यावर सिमेंट डांबर न टाकता काम बंद ठेवले आहे. काम अपूर्ण आहे. रस्त्यावरून वाहने ये जा करताना चा चाकाखाली आलेले दगड वेगाने बाहेर फेकले जातात. त्यामुळे येथील पादचाऱ्यांना, विद्यार्थ्यांना दुखापत होण्याची संभावना आहे. त्याचबरोबर बाजून जाणाऱ्या वाहनावर दगड आपटून वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मोठी दुर्घटना होण्याची संभावना असल्याचं त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलेलं आहे. लवकरात लवकर या रस्त्याचं डांबरीकरण करण्यात यावं आणि हा रस्ता पूर्ण करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे.